बॅट फिरली, चेंडू उडाला आणि कर्जतचा झेंडा मुंबईच्या मैदानावर फडकला. कर्जत तालुक्यातील आशाणे गावाचा तरुण साईश ठाणगे याची निवड मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अंडर-19 संघात झाली आहे. रायगड जिल्ह्यातून प्रथमच एक तरुण मुंबई क्रिकेटमध्ये सिलेक्ट झाल्याचा मान साईश ठाणगेनं मिळवला असून यामुळे कर्जतच नव्हे तर संपूर्ण रायगड जिल्ह्याचा गौरव झालाय. BKC मैदानावर प्रॅक्टिस करून आणि प्रशिक्षक प्रदीप कासलीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली कसून सराव करत साईशनं आपलं कौशल्य सिद्ध केलंय. गेल्या 2 वर्षात क्लब क्रिकेट, कॉलेज क्रिकेट आणि कॉर्पोरेट क्रिकेटमध्ये त्यानं घेतलेल्या विकेट्स आणि केलेल्या रन्समुळे निवडीचा मार्ग मोकळा झालाय. या यशाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी देखील साईश ठाणगे यांचा सत्कार करून त्याचं अभिनंदन केलंय. हा तरुण कर्जतच्या मातीचा हिरा असून त्यानं तालुक्याचं नाव उंचावलंय. भविष्यातही तो महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करेल अशी आम्हाला खात्री आहे, असं घारे म्हणालेत. साईश ठाणगेची क्रिकेटची प्रेरणा त्याला घरातूनच मिळाली. तो कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती भाई ठाणगे यांचा नातू असून त्याचे वडील राजीव ठाणगे हे देखील क्लब स्तरावर क्रिकेट खेळलेत. त्या काळात त्यांनी क्रिकेटचा देव मानला जाणाऱ्या सचिन तेंडुलकर सोबत खेळले असून या दोघांचे प्रशिक्षक दिग्गज रमाकांत आचरेकर होते. साईशनं वयाच्या 6व्या वर्षापासून क्रिकेट खेळायला सुरुवात केली. सध्या तो BSc interior डिझाईनचं शिक्षण घेतोय. क्रिकेटमधील सातत्य, चिकाटी आणि जिद्दीमुळे त्यांनी पंचक्रोशीत आपल्या कामगिरीनं दाद मिळवली असून आज त्याच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. कर्जतचा क्रिकेटचा युवा तारा आता मुंबईच्या गगनाला भिडायला सज्ज झालाय असं म्हणायला हरकत नाही. महाराष्ट्र न्यूज 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.